रेल्वे प्रमाणेच लालपरीचं लोकेशन कळणार, 700 बसना व्हीटीएस सिस्टीम बसवणार. नंदुरबार जिल्ह्यातील चार आगारातील 700 बसेसमध्ये व्हीटीएस सिस्टीम बसवली जाणार असल्याने प्रवाशांना आता रेल्वे प्रमाणेच लालपरीचं लोकेशन मिळणार आहे. प्रवाशांना बसच्या वेळेतच बसस्थानकावर जाता येणार असून यामुळे प्रवाशांचा वेळ वाचणार आहे. सुरुवातीला नंदुरबार जिल्ह्यातील चारही आगारांमधील 700 बसना व्हीटीएस सिस्टीम लावली जाणार आहे. 15 ऑगस्टपर्यंत जवळपास 700 बसमध्ये व्हीटीएस सिस्टीम कार्यान्वित होणार आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.